Hi friends, welcome back to Trendy Fashion Katta. मैत्रिणींनो, आजच्या या व्हिडिओमध्ये दोन ते तीन ग्रॅममध्ये बसणारे सोन्याच्या कानातल्यांचे नवीन आणि सध्याचे ट्रेंडिंग डिझाईन्स या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. बावीस कॅरेटमध्ये किंवा चोवीस कॅरेटमध्ये असे सोन्याचे कानातले तुम्ही बनवून घेऊ शकतात. हे सोन्याचे कानातले प्युअर गोल्ड आहेत. तसेच सोन्याचा भाव हा दिवसेंदिवस बदलत असतो. अतिशय सुंदर सुंदर असे सोन्याचे कानातल्यांचे डिझाईन्स मी तुमच्यासोबत या व्हिडिओमध्ये शेअर केलेले आहेत. असे नाजूक आणि प्रिटी डिझाईनचे इयरिंग्स डेली तुम्हाला क्लासी लुक देतील. तसेच मैत्रिणींनो, सोन्याचे दागिने हे हॉलमार्क असलेलेच खरेदी करा आणि जर तुम्हाला या डिझाईन्स आवडल्या असतील तर तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढून तुमच्या ओळखीच्या सोनाराकडून सेम तशीच डिझाईन बनवून घेऊ शकतात. तसेच मैत्रिणींनो, चॅनलवर जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये तुमचं नाव मेन्शन करा, जेणेकरून ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले आहे त्यांचे नाव मी माझ्या व्हिडिओच्या सुरुवातीला घेत जाईल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा. धन्यवाद.